गाईज बघा, दमलो आम्ही काम करून.
व्हिडिओ करायला विसरलेला तो.
व्हिडिओ करायला आता विसरलेलो.
लय काम केलं दिवसभर. फ्रेश बघा किती दिसतो तो. अजून आम्ही कामच करीत आहोत.
आता तोंड धुवून आलो ना, म्हणून फ्रेश. गाईज बघा, आपली होलीचे अख्खे व्हिडिओ टाकू, धुलिवंदन पासून कसा करताव सगळी. आणि होली काय आज?
थंडा आहे.
मेनू काय?
थम्सअप आहे, जिरू आहे, मिरिंडा आहे.
बोलला हे.
अजून
आता बोलला रेड बुल, बोलला रेड बुल.
रेड बुल.
येणार आहो. बघा, सगळी पाय भरायला आलेली आहेत. मोनो होता आवऱ्या चर्स ते चोर. देखो भाई, काय बोलतो होलीबद्दल? उद्याची काय प्लॅनिंग आहे सांग जरा, फुगे वगैरे बनवायला ना.
सगळा त्याली फुगा नाही आली, पिशव्या आहेत. त्याची मज्जा येते उलटी.
माझे नको मारू जास्त. आपण व्हिडिओ करू.
तुझा डोला झाला बरं कोण? अरे साहिल.
डोला बरा आला भाई, डोल्याच्या बद्दल काय बोलायचं?
अरे दोन्ही गद्दार आहे तो, दोन्ही गद्दार माणसं आहेत.
ते नुसतं खायला साहिलला.
कलर साठी आहेत. आवाज ना देत मला.
बघा, कम्प्लीट शिंगा पण झालेल्या आहेत.
आपल्या पोरांची सोय झालेली आहे, टेन्शन घेऊ नको तू.
हा, काम 25.
मी आलो ना.
पप्पाला सांगायला पाहिजे होतं, हे खेळ घे, मी नाही घरी जाऊन गेले असता, प्रॉफिट झालंस ना रे. लगेच तुला मी बोलवलं असतं.
योच तो, योच तो बोऱ्या. अरे सॉरी भाई, योच माझे डोळ्यांची तारीफ केली त्याने भाई. अरे वा, दणकी उचलले भाईने. भाई, पोरा कामाचे आहेत यार. दणकी लावली बघा. हे नारळ आमच्या इथं एक बारकी, एक मोठी, एक या छोट्या पोरांसाठी असतं. आणि गाईस, ह्यो पुण्याशी आलेला आहे होलीसाठी. भाई, कशी होली वाटतं?
एकदम भारी.
तुमच्या इथं असतं का अशी?
नाही.
नाही असतं. आता उद्या मजा बघू. उद्या माकू तुला याचा तोबर बघा आणि आता उद्या तोबर बघा याचा. हा, हे पण बघा, काम करतो बघा. काय चला जरा काम करायला पाहिजे ना.
कोणतरी आधीच फोडलेलं नारळ आणले.
हो, राहू दे, पण तू ठाऊक तो काय.
अय, एकच नको.
जाऊ दे ना, शिस्तीत बघ. तर गाईस, आपले होलीची सगळा सेटअप चालू आहे. इकडे बारकी होली आहे, इथे मोठी होली आहे. ही जम्बो.
तीन नारळ एकाच ठिकाणी.
थांब दे, तिनांचा यो.
तिथून चार देवल्या, एक ठिकाणी चार देवल्या.
ये त्या बाजूला, या अंगावर व्हिडिओ आले, व्हिडिओ आले.
यो तो. हा, नवीन जावय. बुटाला पोई, बुटाला पोई. जा जा जा. मग तू पैसे नाही यायचो वाटत पटकन. जा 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 जे जा जे जा जे जा. बघ त्याने मस्त दाखवली. या. एक नंबर हो बाई. शूज गायब झालेले आहेत. आता फटकायला मस्त की 10,000चा फटकायला आता.
नाना 25.
हो, वहिनी पैसे द्या ना, ना पैसे द्या. जाऊन दे. ए कवा पहिले बारकी आम्ही पेटवतो होली, नंतर मोठी. जे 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 मकून जे जे ना जे हा जेतो येतो धाव. ए होली तर भेटून दे पहिले. बघा गाईस, सगळ्यांना काही ना काही गिफ्ट दिलेलं आहे. याला बास्केट दिलेलं आहे.
ए, मी काय सांगता वरुणदा? तो बंद कर 2 मिनिटं.
यो पण एक आहे, दुसरा घालूनच आहे. मग सोना दाखवला. तुला ना पुढच्या वर्षी याला कॅन्सल उद्या.
ए, 2 मिनिटं बंद कर.
ए तुला ना दिला. चांगलं लोकांचं. हा. याला झाड भेटले. काहीच नाही भेटलं याला. हट. 10,000 रुपये मग.
10,000 रुपये. नाही. नाही, पैसे पाहिजे. 10,000 रुपये. 10, 10.
हे 10 असते मला 10,000च.
10,000च. दुसरं काय बोलताय मग? 10, 10, 10. 10,000 रुपये. 10,000. नाही, नाही.
सांग तेवढे लांबचे आले.
वरच माग विरू किती?
10,000.
अरे मी सांगितलं तुझा.
कमी मागणार.
फॉर्च्युनरची चावी पाहिजे. नाही बोलते.
काय इकडे अख्खी मंडळी बसले, हे बार्गेनिंग करून.
नाही, 10,000, 10,000. नाही.
इथे ही मंडळी.
आमचा मेन स्पॉन्सर बसले वाटी.
10,000 हिरो.
पैसा पैसा पैसा.
10,000. तुला भेटतील नंतर.
चुप चुप.
10, 10, 10.
दादा फुल पब्लिक फुल आहे.
पब्लिक आहे, आवरे आवरा नाही का चांगलं आवरे नाही का?
अजून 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 अजून. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 5,000.
मग ऐकला आता? होय, सोनू आदानी 2,000 दिल्या.
5,000 वाचले ना.
होय, तिथं 5,000, तिथं तर एक पण नसेल. ए मागा मागा सोनू को. आवाज द्या, आवाज द्या. ही बघा गँग. यू कुठे बघतोय होलिक रे नानोदा होलिक रे. अच्छा अच्छा, स्पीड होता तो.
फिरा फिरा फिरा, हा असं फिरत राहा, जाऊ दे एक लास्ट लास्ट. अरे मग कोण
मग ती कारा राहील ना कामानंतर नारळाचा.
इथे भाऊचा पेंडा भारी गेल तो. हेच बघ आता सगळे नारळ.
कारली बाई, चप्पल काढून फेकलं. थ्रो दाखवायचं होता म्हणा. त्यांना आगीन जाऊन व्हिडिओ काढू आता. चला धावा धावा. का न तर काय बुमरँग टाईप. हा खतरो के खिलाडी. इथून चोली गायब तिकडं. ए ए नितीन दा, हे बघ काय बोलत. पक्के आरामी पोर आहेत. म्हणजे चांगली आमचा ग्रुप, आपला ग्रुप चांगला आहे. सगळी मंडळी. आणि चिवडाची सुरुवात माझ्यापासून झालेली आहे ना यार. आला ते.
तुला नसेल.
हाऊसच तामे दाखवून दे त्याला. गाईस बघा, लंडन वर्ष आपले होली एन्जॉय करत. उद्या मागवायला लागलो तुला.
तू Varun Patil vlogs मध्ये आलाय पहिले पण आले का?
त्या स्वप्न आता माझ्यापेक्षा गोरा आलास तू.
तू एक गोरा तुझ्या बाजूला आहे.
तुझे कलर कोणी लावले?
भावी लावला.
ठीक आहे, चलो हॅपी होली.
उद्या करतो कॉल तुला. हॅपी दिवाळी.
काय पाहिजे अरे? असं असं. मग आज काय भेटला तुला?
बाई नाही बाई, पप्पानी केले ड्रेस दिले, पप्पानी केले.
वरना मी फोटो काय.
गाईस, तर खूप गरमी झालेली आहे इथं. वातावरण तापलेलं आहे टेम्परेचर. आता आम्ही उद्याची मजा दाखवू तुम्हाला. उद्या आम्ही कसं कोणला कोणला मागवत आहो ती फक्त मजा बघा. आणि चला आजचा इथंच एंड होतं. जय जय हिंद. काहीच यानेच सगळं नारळ फोडलंय नो. कसं का हो?
अरे राज भारी.
काय ब्लॉगसाठी आपल्या दोन शब्द, काय डायलॉग फेमस.
खमो खमो.